नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल बघितलं आणि टायटल देखील वाचलं, तर सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा सर्वात महत्त्वाचा सल्ला या ठिकाणी आलाय की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये 100% आपण करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सोयाबीनची विक्री केली तर सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना इथं जाणूनच घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मग एक काम करा, व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडणार झाला, मग तिथं काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि नेहमी आपलं सबस्क्राईब राहून जाते, त्यामुळं सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळं काय होईल की येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहील. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सल्ला की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% आपण करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं फायदा होणार हे आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया समजावून. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा मी हे समजावून सांगेल त्याच्यानंतर तुमचं काम आहे की तुमच्यासाठी योग्य निर्णय कोणता, हा निर्णय विचार करून आपण घ्यावा, हीच आपणास कळकळीची नम्र विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, देशातील जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशावरती अवलंबून असतो, तर आंतरराष्ट्रीय बाजारावरती. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या बाजारभाव $10.50 प्रति बुशलच्या खाली.
इथून पुढचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील, मार्च महिन्याच्या शेवटी अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होईल. आता ही आवक साधीसुधी नाही, कारण ब्राझील क्रमांक 1चा तर अर्जेंटिना क्रमांक 3चा देश आहे. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मार्चमध्ये फक्त आवक सुरू व्हायली, ही आवक एप्रिल महिन्यात, मे महिन्यात मोठ्या प्रमाणात सुरू राहणार. मला सांगा, आंतरराष्ट्रीय बाजारात ही आवक या पद्धतीनं सुरू राहिली तर भविष्यामध्ये हे जे उत्पादन आहे ते उच्चांकी स्तरावर आहे आणि याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सध्या बाजारभाव $10.50 प्रतिबुशेल दिसतोय, हा बाजारभाव 100% तुम्हाला सांगतो $10 प्रतिबुशेलच्या खाली मित्रांनो या ठिकाणी येणार आहे. कधी हे आवक सुरू झाल्या? मला सांगा मग इथून पुढचे 3 महिने ही आवक अशी सुरू राहिली आणि बाजारभाव जर $10.50 प्रतिबुशेल्सवरून खाली येऊन $10 प्रतिबुशेलच्या खाली आला, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कोसळला तर देशात तो बाजारभाव वाढणार का घटणार? 100% घटणार. कारण भारताचं उत्पादन कुठे 100 लाख टन, जगाचं उत्पादन कुठे 4100-4200 लाख टन, म्हणजे आपलं सगळं आंतरराष्ट्रीय बाजारावरती अवलंबून आहे. आता महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा की हे तर एक कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण असं की हमी भावावर सोयाबीनची खरेदी सरकारनं बंद केली आहे पूर्ण देशामध्ये, ती काय आता पुन्हा सुरू होणार नाही. याच्यामुळं मार्च महिन्यापासून पुढे देशात सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार. आता ही विक्री वाढली की पुन्हा एकदा बाजारभाव दबावात येणार, कारण मागणीपेक्षा पुरवठा वाढणार. मग मला सांगा, भविष्यात बाजारभाव वाढण्याची शक्यता 0%, बाजारभाव घटण्याची शक्यता 100%. मग मला सांगा, थांबण्यात मजा आहे का विकण्यात मजा आहे? तर 100% विकण्यात. म्हणून तुम्हाला समजावून सांगतोय सध्याच्या कंडिशनला की आता बाजारभाव 3700 ते 4000च्या दरम्यान आहे. आपण जर थांबलो तर आपला फायदा तर काहीच नाही, याच्या उलट आपल्याला 100-200 रुपये आणखीन घट सोसावी लागेल. याच्यामुळे सध्या 3900 4000चा भाव मिळतोय ना, इथं सोयाबीनची विक्री करा. आजच्या तारखेला पैसा हातात मिळेल, तो वापरण्यात येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपल्याला ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची, ज्यामुळे भावांतर योजना भविष्यात लागू झाली की याचा आपल्याला 100% फायदा होईल. तर ही होती मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट. आणि माझ्या कास्तकार बांधवांना माझा हा कळकळीचा सल्ला की भविष्यात बाजारभाव 100% वाढणार नाहीत, म्हणून सध्या सोयाबीनची विक्री 100% करा, आपला होणार फायदा म्हणजेच फायदा. तर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा हे यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Sheti Mitra.
मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे तुम्हाला, लाईक एकदा करून घ्या, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर पण करून घ्या आणि सबस्क्राईब विसरलात पुन्हा एकदा राहिले ना आपलं, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.